त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये आपले जे आयुष्यामध्ये नवरा बायको हे दोन चाकं असतात, याच्या दोन्ही चाकामध्ये हवा प्रॉपर पाहिजे, नॉर्मल पाहिजे, तरच गाडी तुमची चांगली रुळावर चांगली पळू शकते किंवा रुळावर चांगली पळू शकते. कारण की याचे विचार वेगळे आहे, याला ओरल करायचे आहे, याला क्युनिलिंगस करायचं आहे किंवा याला वेगळ्या वेगळ्या पोझिशनमध्ये करायचं आहे. पण मिसेस बिचारी साधी भोळी आहे, तिला या गोष्टीमध्ये रस नाही आहे, तिला काहीतरी म्हणजे अशा गोष्टीमध्ये रस नसल्यामुळं तिला कॉपरेशन देणं खूप डिफिकल्ट होतं, कारण तिच्या मनाच्या विरुद्ध होतं. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना असं वाटत असतं की आपलं आयुष्य चांगलं भरभराटीत जावं, सुखी समाधानी जावं आणि तसंच आपलं वैवाहिक जीवन पण सुखी समाधानी राहायला पाहिजे असं सगळ्यांना वाटत असतं. पण आता हे सुखी समाधानी जे लैंगिक आयुष्य असतं हे तुमचं जाण्यासाठी त्यासाठी तुम्हाला प्रॉपर नॉलेज असणं खूप महत्त्वाचं असतं. जर प्रॉपर नॉलेज नसेल, जर काही कन्सेप्शन मिसकन्सेप्शन असतील किंवा चुकीचे काही आधार असतील तर नक्कीच तुमचं लैंगिक आयुष्य हे केव्हाही धोक्यात येऊ शकतं. तर मित्रांनो, अशाच एका विषयाला घेऊन आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला या व्हिडिओद्वारा चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि माझा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकच आहे की माझे फक्त आणि फक्त व्हिडिओ बघून तुम्हाला चांगलं SexEducation मिळालं पाहिजे, नॉलेज मिळालं पाहिजे आणि ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील त्या घरच्या घरी तुम्ही सॉल्व्ह करू शकणार असे माझा उद्देश झालेला आहे. तर मित्रांनो, जर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी लोकांना शेअर पण करा. तर मित्रांनो, एकच तुम्हाला सांगतो की तुम्हाला लैंगिक आयुष्यामध्ये जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर काही गोष्टीकडे तुम्हाला दोघांना पण लक्ष ठेवणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फाउंडेशन काय असतं की आपल्या दोघांचं नातं. जर तुम्ही एक दुसऱ्याला समजून, जर तुम्ही समजूतदारपणाने जर आयुष्य जगत असाल तर तुम्हाला laingik samsya उद्भवण्याचे जे कारणं असतात ते खूप कमी होऊ शकतात. कारण की माझ्या क्लिनिकमध्ये येणारे बरेच लोकांचे मी हिस्ट्री जेव्हा घेतो तेव्हा मला असं आढळतं की हा चालला पश्चिमकडं आणि याची पार्टनर चालली पूर्वकडं, तर यांचं मिलन होणं इम्पॉसिबल आहे. कारण की याचे विचार वेगळे आहे, याला ओरल करायचे आहे, याला क्युनिलिंगस करायचं आहे किंवा याला वेगळ्या वेगळ्या पोझिशनमध्ये करायचं आहे. पण मिसेस बिचारी साधी भोळी आहे, तिला या गोष्टीमध्ये रस नाही आहे, तिला काहीतरी म्हणजे अशा गोष्टीमध्ये रस नसल्यामुळं तिला कॉपरेशन देणं खूप डिफिकल्ट होतं, कारण तिच्या मनाच्या विरुद्ध होत आहे. तर असं न करता जर तुम्ही खरोखर सांगतो, जर माझे व्हिडिओ किंवा कोणत्याही पॉडकास्टवाल्यांचे चांगले जर व्हिडिओ तुम्ही जर बघितलं आणि ॲज अ कपल जर बघितलं तर दोघांनाही नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. फक्त एकाला नॉलेज असेल एकाला नॉलेज नसेल तर नक्कीच तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये काही ना काही विस्का होऊ शकतो. तर मित्रांनो, थोडक्यात माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे की दोघांनाही प्रॉपर SexEducation मिळणं ही काळाची गरज आहे. दोघांमध्ये ओपन डिस्कशन होणं हे महत्त्वाचं आहे की याला काय आवडतं काय नाही आवडतं यांनी खुल्लं खुल्लं बोललं पाहिजे, हिला काय आवडतं काय नाही आवडतं यांनी हिनं पण खुल्लं खुल्लं बोललं पाहिजे. जो पण त्यांची दोघांची चर्चा होत नाही आणि ते पण सायंटिफिक रिझननी होत नाही, तोपर्यंत यांचं लैंगिक आयुष्य सुखी आणि समाधानी होऊ शकत नाही. कारण की बऱ्याच लैंगिक समस्या उद्भवण्याचं जे कारण असतं हे मिसकन्सेप्शन असतं. जे आपण आपले कन्सेप्ट असतात त्या कन्सेप्टला घेऊनच आपण जर चाललो तर मला वाटतं की जसं गाडीला दोन चाकं असतात, एक जर टायर पंक्चर असलं तर गाडी तुमची पुढे चालू शकत नाही. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये आपले जे आयुष्यामध्ये NavraBayko हे दोन चाकं असतात, याच्या दोन्ही चाकामध्ये हवा प्रॉपर पाहिजे, नॉर्मल पाहिजे, तरच गाडी तुमची चांगली रुळावर चांगली पळू शकते किंवा रुळावर चांगली पळू शकते, हे तर नक्की आहे. <clears throat> तर त्यासाठी जर तुम्हाला काही मिसेसला काही सांगायचं असेल किंवा मिसेसला तुम्हाला काही सांगायचं असेल, दोघांचे विचार जर पटत